मा जिजाऊंचं जन्मस्थळ, संत गजानन महाराज यांची पुण्यभूमी, त्याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं बुलढाण्यामध्ये आल्यानंतर इथल्या काय समस्या आहेत, इथले प्रश्न काय आहेत, आत्तापर्यंत खासदार, आमदार, सत केंद्र सरकार, राज्य सरकार या सगळ्यांनी या जिल्ह्याला असलं बिरूद म्हणजे मागासलेपण ते दूर करण्यासाठी प्रयत्न केलेत का, या सगळ्यांवर आता आपण चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी बुलढाणा शहर आणि जिल्ह्यातील प्रत्येक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर सर्वसामान्य जनता आणि विविध संघटनांचे नेते, कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की बुलढाणा जिल्ह्याचा विकास गेल्या पाच दहा वर्षामध्ये कसा झालेला आहे, काय बदल झालेले आहेत आणि त्यांना काय बदल अपेक्षित होतं. त्याची सुरुवात करणार आहोत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये अगोदर होते, आताही आहेत की नाही माहीत नाही, पण या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांची भूमिका अत्यंत प्रखरपणे मांडणारे रविकांत तुपकर यांच्या पत्नी, त्यांच्यापासून सुरुवात करूयात की आत्ता तुम्ही निवडणुकीच्या मैदानात उभे राहतात, पण या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं तुम्ही काय डोळ्यासमोर आणता? आत्तापर्यंत पाच दहा वर्षामध्ये या जिल्ह्याला मागासलेपण दूर व्हावं म्हणून राज्यकर्त्यांनी काही कामं केली आहेत का?
या जिल्ह्याचं मागासलेपण दूर व्हावं म्हणून इथे कोणतीही कामं झालेली नाही आहेत. एकेकाळी पांढऱ्या सोन्याची खाण म्हणून प्रसिद्ध असणारा आमचा जिल्हा आज शेतकरी आत्महत्यांमध्ये देशातला क्रमांक दोनचा जिल्हा म्हणून हा नावाजलेला आहे. ही ओळख आम्हाला पुसायची आहे. ही ओळख पुसण्यासाठी आज जे सत्ताधारी आहेत, जे लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी आज पावे तो कोणतंही काम केलेलं नाही आहे. लोकसभेच्या सभागृहामध्ये असो किंवा विधानसभेमध्ये असो, सोयाबीन आणि कापूस जे इथलं मुख्य पीक आहे त्याबद्दल कोणताही लोकप्रतिनिधी कोणत्याही प्रकारची बाजू मांडत नाही. त्याच्यामुळे इथले शेतकरी हे देशोधडीला लागलेले आहे, आत्महत्येच्या उंबरठ्यावर आहे. इथला शेतकरी हा आत्महत्या करतो आहे आणि हे टाळण्यासाठी इथल्या लोकप्रतिनिधींनी आजवर कोणतेही प्रयत्न केले नाही. आणि त्याचबरोबर इथे बारावीनंतर मुलांनी काय करावं, मुलींनी काय करावं हा मोठा प्रश्न आहे. शिकलेल्या मुलांसाठी इथे कोणतेही उद्योगधंदे नाही. इथले सगळे तरुण हे सं छत्रपती संभाजीनगर असो, पुणे असो, मुंबई असो यासारख्या मेट्रो सिटीकडे जात आहे आणि बुलढाणा हे दिवसेंदिवस भकास आणि उजाड होत चाललेलं आहे.
याशिवाय आणखी काय मुद्दे आहेत जे या जिल्ह्याच्या विकासासाठी महत्त्वाचे ठरतात, पण ते आत्तापर्यंत त्याच्यावर काम केलं गेलं नाही?
या जिल्ह्यासाठी जे दरवर्षी गाजर दाखवण्यात येतं खामगाव जालना रेल्वे मार्गाचं, जे बऱ्याच वर्षांपासून हा प्रस्ताव प्रलंबित आहे, पण त्याबद्दल कोणतीही ठोस पावले उचलण्यात आलेली नाही. दरवर्ष दर इलेक्शनच्या पूर्वी असं म्हटलं जातं की याच्यासाठी निधी मंजूर झाला, पण मंजूर झालेला निधी येऊन कामच प्रत्यक्षात सुरू होत नाही. इथे एम I D C उभ्या नाहीत, इथे कारखाने नाहीत, इथे जे कापूस आणि सोयाबीनचे प्रक्रिया उद्योग आहेत त्याबद्दल देखील कोणतीही कारवाई इथे करण्यात आलेली नाही आहे. आणि मुळात कापूस आणि सोयाबीनचा भाव म्हणजे एक हेक् एक एकर कापूस पिकवायला जवळपास चाळीस हजार रुपये खर्च होतो आणि एका एकरामध्ये कापूस पिकवल्यानंतर आम्ही घरी वीस हजार रुपये जर घेऊन येत असू तर इथला शेतकरी हा आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे. म्हणजे लोणारसारखं जगप्रसिद्ध सरोवर इथे आहे, संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांची पुण्यभूमी बुलढाणा आहे, जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थान बुलढाणा आहे, पण तरी देखील बुलढाण्याचा मागासलेपणाचा शिक्का जर पुसला जात नसेल तर त्याला इथले लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत.
जागतिक पर्यटन स्थळ असलं लोणार सरोवर इथं आहे, पण त्या जागतिक स्तरावरच्या पर्यटकांना इथं यावं असं कधी वाटलंय का, हा एक साहजिक प्रश्न आहे. आणि म्हणून जगातल्या वेगवेगळ्या ठिकाणी किंवा देशामध्ये किंवा राज्यामध्ये पर्यटनाला चालना देण्यासाठी खूप सारे प्रयत्न होत असतात, पण इथं दिसत नाही असा सातत्यानं आरोप होत आहे. या जिल्ह्याची काय स्थिती आहे सध्याचं, काय उत्तर तुमचं?
निश्चितपणे ताईंनी जे सांगितलं की बा बुलढाण्यामध्ये रेल्वेचा प्रश्न जो आहे बऱ्याच वर्षापासूनचा, परंतु आता केंद्र सरकारनं तीन हजार कोटी या रेल्वेच्या मार्गासाठी दिलेले आहेत आणि राज्य शासनानं सुद्धा या जालना ते खामगाव रेल्वे मार्गासाठी तीन हजार कोटी रुपयाचा वाटा आपला त्या ठिकाणी उचललेला आहे आणि तो सगळा रेल्वे मार्ग या निश्चितपणे मार्गी लागेल असं आम्हाला त्या याच्यातून वाटतं. मोदी सरकारनं सर्वसामान्य जनतेसाठी, गोरगरिबांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना या ठिकाणी राबवलेल्या आहेत. बेरोजगारांना मुद्रा लोन योजनेच्या माध्यमातून जवळपास चोपन्न हजार कोटी या ठिकाणी केंद्र सरकारनं शेतक त्या बेरोजगारांना कर्जाची वाटप केलेली आहे आणि सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून सर्व जनतेला सोबत घेऊन केंद्र सरकारच्या वतीनं सर्वांगीण पावले उचलून विकासाच्या वाटेवरती मोदी साहेब या ठिकाणी सर्वांना त्या लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे.
बरोबर, मोदी साहेब हे करतायत, खासदारांनी इथं काय केलं
निश्चितपणे.
बा तुम्ही सांगा.
माननीय खासदार प्रतापराव जाधव दोन हजार चौदापासून भाजप शिवसेनेची सत्ता आल्यापासून या बुलढाणा जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा विकास तुम्हाला बघायला मिळेल. आंतर खासदार साहेबांचा रस्ते विकासामध्ये सर्वात जास्त हातभार त्यांचा आहे. केंद्राचा निधी जो आहे नॅशनल हायवेमध्ये तो सगळ्यात जास्त निधी दोन हजार चौदापासून आहे. दोन हजार चौदापासून याच्या अगोदर जे सरकार होते त्यांनी काय केलं, किती विमानतळं केले. आताच्या दोन हजार दोन दहा वर्षामध्ये झालेले विमानतळ बघा तुम्ही, रस्त्यांचा विकास बघा. हा विकास नाही तर काय आहे मग?
शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या नाहीत.
तर होईल ना. या दोन हजार दोन दोन पंचवार्षिकमध्ये तुम्ही करता सत्तर वर्षे त्यांनी राज्य केलं, त्यांना प्रश्न विचारा ना, त्यांनी पाण्याचे प्रश्न का बरं नाही सोडवले आतापर्यंत?
सत्तर वर्षे तुम्ही राज्य केले, तुमच्याकडे येणार आहे.
तर यांनी काय केलं आतापर्यंत? यांनी पाण्याचे स्रोत आम्ही केले, आम्ही तलाव उभारले, आम्ही प मोठमोठे धरणं उभारले.
तुमचा दावा असा आहे का की सत्तर वर्षात त्यांनी जे केलं नाही आम्ही दहा वर्षात दाखव केले, तेवढ्याच तुलनेनं.
आम्ही करून दाखवलं होतं. नक्कीच केलं, नक्की एवढ्याच तुलनेनं आणि पुऱ्या ताकदीनं.
बर, काँग्रेसकडेच शेवटी बोट जातं. काँग्रेसचे नेते कुठे आहेत? काय सत्तर वर्ष काय केलं नाही,
सन्मान्य सांगतात की सत्तर वर्षात काय केलं, आज ते ज्या ठिकाणी उभे आहे ही शाळा पण हो, तर ही शाळा जी आहे त्यांचं शिक्षण जे या ठिकाणी झालेलं आहे ही काँग्रेसच्या काळात झालेली आहे.
काय केलं नाही, केलंच नाही म्हणले.
ज्यावेळेस इंग्रज सोडून गेले त्यावेळेस आपल्या या देशामध्ये किती किलोमीटरची रेल्वे पटरी होती तेही त्यांना माहिती आहे की नाही काय माहीत. जिथे मोदी साहेब आता चहा विकायच्या गोष्टी करतात तेही रेल्वे स्टेशन काँग्रेसच्या काळात झालेलं आहे. प्रत्येक विमान तळ असेल किंवा बाकीचा कुठल्याही प्रकारचा विकास असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, धरणं असेल, हे काँग्रेसच्या काळात झालेलं आहे. आणि आता यांनी त्या आयत्या याच्यावर रेघोट्या मारणं सुरू केलेलं आहे. गेल्या दहा वर्षापासून यांची सत्ता आहे. सन्माननीय मोदी साहेब इथे खामगावला आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की भाई और बहनों, या यहाँ रेल्वे होना की नहीं होना, और यहाँ पे रेल्वे अभी आने वाले पाच साल के अंदर हम रेल्वे करेंगे. काहीच रेल्वे नाही अजून, मोजमाप नाही, काही नाही, काही नाही. दरवेळेस मोठमोठे पोस्टर लागतात, रेल्वे येणार आहे, रेल्वे येणार आहे, अद्यापपर्यंत काही रेल्वे आलीच नाही.
तुमचं सत्तर वर्ष इथं मला असं माहीत आहे की इथं शिवसेनेचा खासदार पंचवीस तीस पस्तीस वर्ष आहे ना, बरोबर आहे? बरोबर आहे. देशात सत्तर वर्ष बोट दाखवले आहे, पस्तीस वर्ष तुमच्याकडे खासदार आहेत, हं? शिवसेनेची सत्ता आहे. पस्तीस वर्षात काय केलं मग?
सत्ता नव्हती ना केंद्रामध्ये, सत्ता लागेल ना त्याला, त्या जो निधी लागतो तो आणण्यासाठी ती ताकद लागते. तेव्हा पण होता ना, सर्वे चालू होता ना, पण तेव्हा मंजुरात नाही झाली. दोन हजार सात दोन हजार चौदा पासून जेव्हा झालं, भाजप सेनेचं सरकार आलं तेव्हापासून सुरुवात झालेली आहे.
साहेब, पायाभूत सुविधा तयार करण्यासाठी वेळ जात असतो. कोणत्याही गोष्ट मंजूर एका
त्यांनी काय सांगितलं की ज्या ज्या शाळेखाली तुम्ही थांबला ती शाळा सुद्धा त्या काळात झालेली आहे.
बरोबर ना, झाली असेल ना, झाली असेल, पण तीच तिचं डिजिटलायझेशन जे झालं ते ते आमच्या सरकारने केलं. ही जी कलर दिसू राहिला तुम्हाला हा त्या काळाचा नाही आहे. याचं डिजिटाईज डिजिटायझेशन जे झालं ते आमच्या काळात झालं.
बरोबर. आ, शिवसेनेकडून पस्तीस वर्षात बद बरंच काही केलं असं म्हणतात. दुसऱ्या शिवसेनेच्या नेत्यांना विचारूयात, त्यांचा पस्तीस वर्ष खासदार होता म्हणून असं त्यांचा दावा आहे. तुम्ही मान्य करता का की काहीतरी झाला चेंज?
बदल कुठलाच झालेला नाही.
हा, बघा तुमच्यासोबतच असलेले नेते आता म्हणतायत.
इथे बेरोजगारांसाठी इथे बेरोजगारांसाठी कुठल्याही प्रकारची सुविधा नाही.
हा,
इथल्या सुशिक्षित बेरोजगारांना छत्रपती संभाजीनगरला जावं लागतं रोजगारासाठी किंवा पुण्याला जावं लागतं किंवा अशा असा आवाज दाबण्याचा वारंवार हे प्रयत्न करतात. परंतु सत्तर वर्षामध्ये जे काही काँग्रेसने केलं असेल त्याला स- नक्कीच आम्ही विकास म्हणणार आहे. परंतु आता दहा वर्षापासून कुठल्याही प्रकारचा विकास नाही आणि फक्त आणि फक्त जुमलेबाजी आहे. जे सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने केले ते विकण्याचं काम मोदी सरकार करत आहे, दुसरं काहीही करत नाही. आणि बदललेल्या योजनांची नावं म्हणजेच विकास का? आणि ईडीचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की ईडी सीबीआय याचा जो वापर केला जातोय, आता यांनी एव- एवढा सांगितलं की दिल्लीचे मु- मुख्यमंत्री केजरीवाल साहेब यांनाही अटक करण्यात आली किंवा यांच्याकडे गेलेले जे सर्व भ्रष्टाचारी आहेत ते सर्व भ्रष्टाचारी यांच्या वॉशिंग मशीनमधून बाहेर पडतात आहे आणि स्वच्छ होतात आहेत. मग भाजपमध्ये असणारा एकही नेता हा भ्रष्टाचारी नाही का, किंवा त्याच्यावर ईडीची कारवाई का करण्यात येत नाही? देशभरामध्ये असा एकही नेता भाजपमध्ये नाही का की ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, ते सुद्धा करण्यासाठीच आहेत का?
हे तुम्हाला वाईट वाटत असेल का की आपण ज्या गावात ज्या शहरात राहतोय ते इथं संभाजीनगर जवळ आहे किंवा तिकडे नाशिक, पुणे, मुंबई याचा ज्यावेळेस डोळ्यासमोर आणता त्यावेळेस आपण कुठं आहोत त्यावेळेस वाईट वाटतं?
नक्कीच वाईट वाटतं. मागासले पण हे बुलढाण्याला लागलेलं एक दूषण आहे आणि ते नक्कीच मिटवण्याचा प्रयत्न या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही सगळे करणार आहोत.
पस्तीस वर्षात काही झालं का तुमच्या अगोदरच्या शिवसेनेकडून, म्हणजे जे फुटलेत त्यांच्या खासदाराकडून?
काहीच झालेलं नाही, काहीच नाही झालं. कारण काय, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं नाही, शेतकऱ्याच्या मालाला अजूनही भाव नाही आहे. जेव्हा दहा पंधरा वर्षापूर्वी चार हजार सोयाबीन होती, आत्ताही तेच रेट आहे. जेव्हा दहा दहा हजार पंधरा हजार पूर्वी जो सहा हजार कापसाला भाव होता, आत्ताही तोच आहे. ते म्हणतात की आम्ही विकास करतो. त्यांनी जे तेव्हा खोटं आश्वासन दिलं होतं की काळा धन लावूंगा और शेतकरी के खाते में पंधरा पंधरा लाख डालूंगा, डालले का ते सांगा म्हणा आधी.
दोन्ही पक्षाचे दावे प्रतिदावे ऐकले. मला एवढंच म्हणायचं की हे नेते जेव्हा एकत्र येतात ते फक्त यांनी त्यांच्यावर चिखलफेक करायची, त्यांनी त्याच्यावर चिखलफेक करायची आणि राजकारणामध्ये सत्ता आल्यानंतर आपापलं जमून घ्यायचं. सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळेची वाट लागलेली आहे, म्हणून आम्ही वन बुलढाणा मिशनची स्थापना केली. शेतकऱ्याच्या मुलांना तो एकच मुद्दा चालू आहे की बुवा शेतीच्या मालाला भाव द्या. अरे ठीक आहे, शेतीच्या मालाला भाव तर द्यायचाच आहे, पण शेतकऱ्याच्या मुलांना नोकऱ्या द्या. म्हणून जिल्ह्यामध्ये एम I D C टाका. महिलांसाठी आपल्या मुली पुण्या मुंबईला शिक्षणासाठी आदरणीय आमच्या वन बुलढाणा मिशनचे संस्थापक संदीपदादा शेळके यांचं मत आहे, जिल्ह्यामध्ये एक स्त्री शक्ती केंद्र मा जिजाऊंच्या नावाने उभं राहिलं पाहिजे. स्त्री शक्ती केंद्र म्हणजे काय? मुलीला के जी वन मध्ये एकदा दाखला दिला, तिला जे वाटल वकील, doctor, engineer, M B B S जे व्हायचं, एवढ्या सुविधा आपण सिंदखेड राजाला उपलब्ध करून दिल्या पाहिजे. दुसरा मुद्दा पर्यटनाचा. जागतिक लेवलचं लोणार सरोवर आपल्या इथे आहे. विदेशातून पर्यटक कसे येतील आणि त्याच्यामध्ये फाईव्ह स्टार हॉटेल कशा उभारल्या जातील हा विचार केला पाहिजे. शिक्षणाची त्यांनी सुविधा सांगितली की M B B S college आणलं, त्यांनी फक्त त्यांच्याच कॉलेजमध्ये आणलं हे नाही सांगितलं, त्यांनी फक्त त्यांचे आणणार आहे पण ते स्वतः आणणार आहेत, हे ते स्वतः आणणार आहेत. म्हणजे त्यांनी सामान्याला कधी मोठं होऊ दिलं नाही, एवढाच विषय. आणि आणखी पस्तीस पस्तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून आदरणीय खासदार साहेब सत्तेत आहे, केंद्रामध्ये काँग्रेसची भाजपची सत्ता आहे, परंतु आजही आपल्या जिल्ह्यासाठी मागासलेला आणि एक लाजरवाणी बाब आहे, कुवरदेव सारख्या गावाला जायला रस्ता नाही.
कोणताही प्रश्न हा शिक्षणाने मार्गी लागतो. तुमची बेरोजगारी असेल, तुमचे बाकीचे जे काही गरिबीचे प्रश्न आहेत, जे काही इथले जे काही विदारक जे प्रश्न आहेत, हे शिक्षणाने मार्गी लागतात. आणि गरिबांना शिक्षण मिळावं त्यासाठी इथं आर टी ईचा कायदा होता. मग असं असताना या ठिकाणी आर टी ई पूर्णपणे संपुष्टात आणला. मला सत्ताधिक सत्तेमध्ये बसलेल्या किंवा त्यांचे प्रतिनिधी असलेल्या आर टी आर टी ई सत्तेतल्या हे ज्या ज्या वेळेस यांच्याकडे उत्तर नसतं त्यावेळेस असा आवाज करतात. यांनी आर टी ए संपुष्टात आणला त्यावेळेस हे कुठं झोपले होते याचं उत्तर यांच्याकडे नाही.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांनी आज सांगितलं की पाणी प्रश्न यांनी सोडवला. यांना विचारा बुलढाणा जिल्ह्यामध्ये किती टँकर लागलेत. ज्या खासदार खासदार प्रतापराव ज्या मे-, मेहकर मतदारसंघामध्ये राहतात त्या म-, मेहकर मतदारसंघामध्ये अनेक गावांमध्ये ब-, टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. मग यांनी कोणता पाणी पुरवठा सुरू क-, ब-, सोडवलेला आहे?
इथं बुलढाणा शहरात मिळतं का पाणी?
आपल्या साम टीव्हीनेच मोठी बातमी दाखवलेली आहे की बुलढाणा जिल्हा हा पूर्ण दुष्काळग्रस्त आहे आणि इथे वन वन पा-, पाण्यासाठी भटकावं लागून राहिले. असंख्य शेकडो महिला हंडा घेऊन दोन दोन तीन तीन किलोमीटर पाणी ब-, आणून राहिलेत. या ही
इथं इथं किती दिवसाला पाणी मिळतं?
इथं चार दिवस आठ दिवसानंतर पाणी मिळते बुलढाणा शहरात.
बुलढाण्यामध्ये सात दिवसानंतर पाणी मिळते प्रॉपर बुलढाण्यात. एकदम महिला सुद्धा सुरक्षित नाही आहे. जे त्यांनी दावा केले होते.
नाही, आपण पाण्यावर विचारतोय तुम्हाला, पाणी मिळतं का?
पाण्या सात दिवसानंतर पाणी येतं, आलं तर आलं सात दिवसाला, नाही तर अजूनही त्यांच्या पाईपलाईन फुटलेलं आहे.
दिवसानंतर शहरात पाणी येतं, पिण्याचं पाणी, आणि जे काही शेतीत पाणी आहे त्याच्यासाठी वीजच नसते. वीज केव्हा येते? ही रात्री येते फक्त.
म- मला सांगा, बुलढाण्यामध्ये सहा दिवसाला आठ दिवसाला पाणी मिळतं, मेहकर, चिखली, इतर शहर
सगळे पाणीच नाही, कुठेच पाणी नाही. आणि यांचं जे म्हणणं आहे की यांनी धरणं केले, धरणं जे झाले ते आदरणीय भारत बोंद्रे जेव्हा मंत्री होते त्यांच्या कार्यकाळात झाले, यांच्या कार्यकाळात
बुलढाणा शहराला पहिले महिना महिना भरानं पाणी येत होतं, पंधरा दिवसांना, आता चार दिवसांना पाणी येतं.
दिवसाला
हा, आणि यांनी मला सांगा तुम्ही
केलं, मान्य केलं यांनी.
विरोधी पक्षांनी कधी घागर मोर्चा काढला का? मी तालुका अध्यक्ष असताना नगरपालिकेवरती मोर्चे निघायचे, गॅस सिलेंडरचा तुटवडा राहायचा, गॅस सिलेंडरमध्ये लाईन लावून गॅस गॅस सिलेंडर घ्यायला लागत होता. आज मोदी साहेबांनी उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत घरोघरी सिलेंडर पोहोचवलेले आहे.
यापूर्वी बुलढाणा शहरामध्ये तीस तीस दिवस पाणी येत नव्हतं काँग्रेसच्या काळामध्ये. आता आता आमदार संजयभाऊ गायकवाड यांच्या माध्यमातून चोवीस तास पाण्यासाठी अठ्ठावन्न कोटी मंजूर आहे आणि सध्या काम सुरू आहे.
काम व्हायचंय.
उद्धव साहेबांची आणि आमची सरकार असताना अडीच वर्ष घरात बसून यांनी राज्य केलं.
खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मालाला भाव, शेतकऱ्यांना योग्य दर्जाचं इथं बाजारपेठ उपलब्ध करून पाहिजे. शिक्षणाचाही फार मोठा गंभीर प्रश्न आहे. जे विद्यार्थी इथून घडतायत त्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी आणि योग्य शिक्षण घेण्यासाठी बाहेर जावं
बरोबर, हे मुद्दे आहेत आणि दुसरीकडे घुसणार.
स्त्री रुग्णालय या कोपऱ्यात आहे तुझ्या घराकडे, तुझ्या चौकात, आणि बाळाचा जन्म घेत झाल्यानंतर त्या बाळाला जुन्या बिल्डिंगला पाठवावं लागते. तुम्ही आईपासून त्या लेकराचं जे अंतर वाढवलं, त्याला जे परक केलं, हे कधी थांबवणार? तुमच्या डोक्यात काय? अरे आठ दिवसानंतर ज्यावेळेस ते बाळ आईला वापस मिळते, ते बाळ आपलं आहे का नाही तिला शंका यायला लागते रे. किती पाप करसाल?
छत्रपती संभाजीनगरला जायला चार चार पाच पाच तास लागत होते, परंतु ते अंतर कमी करून एका दोन मिनिटाच्या अंतरावर इथून पंचवीस कोटीचं स्त्री रुग्णालय स्पेशल ते उपलब्ध करून या शासनानं करून दिलं. परंतु यांनी हे सांगितलं नाही, इथून तीन तीनशे किलोमीटरवर जेव्हा दोन दोनशे किलोमीटरवर इथून डिलिव्हरीसाठी बाई जात होती तर ती आज थांबलेली आहे. कोणी दोन तास. आणि राहिला प्रश्न जे मुलं आणि त्यांनी सांगितलं आई आणि मुलं दूर आहे काही मिनिटाच्या अंतरावर, त्याचाही प्रश्न निकाल लागलेला आहे. ते तिथं फक्त ट्रान्सफर व्हायला काही तास बाकी, काही तासानंतर ते होईल.
वुमन्स हॉस्पिटलला आयसीयूची सोय नाहीये. आजही सिरियस पेशंट आला तर अकोल्याला किंवा छत्रपती संभाजीनगरला रेफर केला जातो. आणि इथल्या जिल्हा रुग्णालयाची अवस्था अशी आहे की तिथे उभं देखील राहू शकत नाही. सर्व मशीन तुटलेले आणि खराब झालेले आहे. इथे स्टाफ नाही, काहीच नाही.
यांनी आवाज देताना म्हणाले की इथल्या पोरांचे लग्न होत नाहीत, का बरं हो?
सर, ही सध्याची सरकार आहे, ही सरकार सोयाबीन असो, सोया तेल असो आणि पाम तेल असो, हे आयात करण्याचं काम करतं. तर शेतकऱ्यांच्या पोरांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागणी उठवलेली आहे की जशी तुम्ही सोयाबीन आणून सोयाबीनचे भाव पाडता तसे शेतकऱ्यांच्या पोरांचे लग्न नाही होऊन राहिले, तर तुम्ही इंटरनॅशनल मॅरेज कन्सेप्ट आणा आणि बाहेर देशातून शेतकऱ्यांच्या पोरांना जर मुली मिळत असतील लग्नासाठी तर त्यासुद्धा सरकारने आयात करून दिल्या पाहिजे. ही परिस्थिती शेतकऱ्यांच्या मुलांवर फक्त सरकारमुळे आलेली आहे. आणि सर, आमच्या जिल्ह्यामध्ये खारे खारे पाणी खारं पाणी असल्यामुळे क्रिएटिनाइनचं प्रमाण वाढतं किडनीमध्ये आणि लोकांच्या किडन्या गेलेल्या आहे. आणि सर, पाचशे पेशंट असतील ना तर फक्त दोनशे पेशंटची व्यवस्था आहे, ती पण लकी ड्रॉनी होते आणि राज्यकर्ते तिथं शिफारसी करतात.
बुलढाण्याचं डायलिसिस सेंटर अद्ययावत करण्यासाठी कोट्यावधी रुपये इथं आल्यानंतर फक्त नेत्यांना कमिशन मिळालं नाही म्हणून ते डायलिसिस सेंटर वापस जाण्याच्या मार्गावर आहे. इतकी गंभीर परिस्थिती इथे.
विकासाच्या कामावर हे चालू आहे, विकास विकास विकास. आज मी सांगतो बुलढाण्यामध्ये एवढा मोठा विकास चालू आहे, पण दलित वस्तीचा निधी आलेला आहे. दलित वस्तीचा निधी कुठे गेला आहे? आज कमीत कमी पाच ते सात वर्ष झाले एकाही दलित वस्तीत एकही काम चालू नाहीये. मग विकास कोणता चालू आहे? फक्त चौकातच, फक्त चौकाने विकास आहे का? विकास चौकातच असतो
एक वेळेस
विकास चौकाचा असतो का? बघा, तुम्हाला वाईट वाटतं की नाही माहित नाही मला, पण त्याने असं सांगितलं की जे पंचवीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी होती तीच स्थिती आहे, तीच नाली आहे, तेच रस्ते आहेत, घरकुल काय काय बरेच बरेच तेच गटार आहे.
लोकप्रतिनिधी ज्यावेळेस आपण निवडून देतो तर तो एका एका पक्षाचा म्हणून निवडून देत नाही, तर पूर्ण संपूर्ण जिल्ह्याचा म्हणून निवडून देतो. आज पस्तीस वर्ष ज्या लोकांनी इथे सत्ता भोगली त्यांनी एक तरी प्रोजेक्ट दाखवा की शंभर लोकांना रोजगार दिला.
हे जे सांगताय किंवा रोजगार नाहीये, तुम्ही इथूनच जाऊन पहा, मागे एक मोठं वरली दुकान आहे, वीस ते पंचवीस कार्यकर्ते तिथं पोट भरू राहिले.
म्हणजे
मटका, वरली, जुगार, मटका, तिथली पुठ्ठा असे वेगवेगळे नाव आहे. आणि या बुलढाणा शहराचा चौकाचा विकास आणि चौकाच्या मागे वरली मटक्याची दुकानं, आणि हा बुलढाण्याचा विकासासोबत बेरोजगारींना कामधंदे आज दिले जात आहे.
हे राजकारण्यांनी उभे केलेले आहेत का?
राजकारण्यांचेच आहे, त्यांच्या जवळच्याच लोकांचे, त्यांच्या कार्यकर्त्याचेच आहे. जर पोलीस स्टेशनमध्ये काही नवीन माणसाला दुकान टाकायचं असतं तर त्या पोलीसवाले सांगतात की पहिले राजकीय व्यक्तीला भेटा, तेव्हाच त्याच्यानंतर या वरलीचं दुकान तुमचं थाटलं जाईल. आणि हे म्हणतात की रोजगार नाहीये, रोजगार आहे.
मुंबईला जायचो तेव्हा भयभीत व्हायचो कुठे बॉम्बस्फोट होईल, तर मोदींनी सगळ्यात पहिले भारत हा दहशतमुक्त केला, उलट सर्जिकल स्ट्राईक केली. दुसरा मुद्दा राहिला तर दोन हजार चौदा साली जो डिजिटल इंडिया
बरं बरं थांबा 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 थांबा.
दुसरा युवकांचा प्रश्न सांगतो.
इथं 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 लोक सुरक्षित आहेत का?
हो, इथे लोक सुरक्षित आहे शंभर टक्के. असुरक्षित जेच आहे.
दिवसा ढवळ्या गोळ्या मारल्या जातात, ते सांगतात की आम्ही सुरक्षित आहोत, बॉम्बस्फोट होत नाही. दिवसा ढवळ्या त्यांच्याच त्याच आमदाराला पोलीस स्टेशन बोलून मारल्या जातो गोळ्यांनी.
नेते हजार झाले, संघटना हजार झाल्या, कुणी म्हणावे चेहरे आपुले हजार झाले. भीमा तू पाहिलेली स्वप्न इथं पूर्ण झालीत का रे? तुझ्या विचाराची माणसं आज इथं मेलीत का रे? तुझ्या विचाराची आज माणसं इथं मेलीत का रे? हा देश भारतीय संविधानानुसार चालतो आणि एक भारतीय जनता पक्षाचा विद्यमान खासदार म्हणतो की आमचा सरकार चारशेचा पार जो नारा दिलेला आहे, चारशेच्या पार जागा झाल्या तर आम्ही भारतीय संविधान बदलू, असा एक भारतीय जनता पक्षाचा विद्यमान खासदार म्हणतो. हे देशाचं दुर्दैव नाही का? याचं आम्हाला भारतीय जनता पक्षाने उत्तर दिलं पाहिजे. हा आमचा जनतेचा प्रश्न आहे.
खऱ्या अर्थानं विकास कशाला म्हणतात तर तरुणांना त्यांच्या हाताला काम मिळावं, बेरोजगारांना रोजगार मिळावा. या एम I D C ज्या इथं निर्माण केलेल्या आहेत त्याचा विकास झाला पाहिजे, रोजगार उद्योगधंदे निर्माण झाले पाहिजे, नोकरीची संधी निर्माण झाली पाहिजे. या गोष्टीला विकास म्हणतात, नव्हे तर अवैध धंद्याला विकास म्हणत नाही. खऱ्या अर्थानं भाजपमध्ये आज सर्व काँग्रेस गेलेले, काँग्रेस मुक्त भाजप म्हणता म्हणता काँग्रेस युक्त भाजप झालेलं आहे. भ्रष्टाचारांचा भडीमार तिथं झालेला आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून आता सध्या या देशात कधी या जगात झाला नाही असा मोठा भ्रष्टाचार या भाजपनं केलेला आहे, हे आपण सर्व पाहत आहात.
ही स्थिती आता सगळ्या झाला, तुम्ही बोललात ना, ही सगळी स्थिती आहे. आणि आता आता निवडणूक पहिल्या टप्प्यामध्ये इथं होते आहे आणि या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये इथला कौल काय असेल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
कापूस सोयाबीनला भाव द्यावा, त्यांचे प्रक्रिया उद्योग इथे उभे करावे आणि उद्योगधंदे आणि शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या.
सर, महिलांसाठी जे प्रत्येक गावागावात जशी ग्रामपंचायत कार्यालय आहे तशी बचत भवन उभे करण्यात यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून गावागावात प्रक्रिया उद्योगांना चाल मिळेल आणि गावागावातल्या महिलांच्या हात सक्षम होतील.
सुशिक्षित बेरोजगारांसाठीच प्रश्न सोडवले पाहिजे.
रोजगार आणि पर्यावरण स्थळाचा, पर्यटन स्थळाचा विकास झाला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या शेतीसाठी दिवसा पाणी आणि दिवसा वीज हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे.
इथं आल्यानंतर समस्येचा पाढा सगळ्यांनी वाचला, त्याची उत्तरं पण आपण घेतलेली आहेत. पण एक गोष्ट आहे की बुलढाण्याची जी ओळख आहे ती ओळख पुसावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे आणि त्या इच्छेपोटीच या चर्चेमध्ये हे वेगवेगळ्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते सहभागी झाले होते, नागरिक सहभागी झाले होते. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यात इथलं मतदान होईल, मतदानानंतर नवीन खासदार येईल, त्या नवीन खासदाराने आतापर्यंत जी बुलढाणा जिल्ह्याची ओळख आहे ती ओळख पुसावी आणि एक विकसित जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख व्हावी अशी एक अपेक्षा या सगळ्यांनी व्यक्त केली आहे. आज आपण इथंच थांबूयात, उद्या पुन्हा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीनं लोकसभा निवडणुकीचा आढावा घेऊयात. तुम्ही पाहत राहा Saam टीव्हीचा आवाज महाराष्ट्राचा.